सध्या अल्पवयीन मुली तसेच महिलांवर होत असलेले अत्याचार खूप वाढले असून त्याचा निषेध सर्वत्र चालू असतानाच पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात एक दिवसीय उपोषण करत या घटनेचा निषेध करताना स्वतःचे मुंडण करून घेतले. या अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा असून दिवसभरात शेकडो लोकांनी त्यांना भेट देत जाहीर पाठिंबा दर्शवला, तर अनेक सामाजिक संस्थांनी पाठिंब्याची पत्रेही दिली. शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी यावेळी आंदोलनाला दोनदा भेट देत हे आंदोलन थांबवण्याची विनंती वाळुंज यांना केली. शेवटी संध्याकाळी त्यांच्या हस्ते लिंबू सरबत पिऊन वाळुंज यांचे आंदोलन संपले. यावेळी शिरूरचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनीही आंदोलनस्थळी भेट दिली. परंतु शिरूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांनी दुपारी शिरूर येथे येऊनही भेट न दिल्याने वाळुंज व उपस्थितांनी नाराजी व्यक्त करत पोलीस अधीक्षकांनी अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. याबाबत निलेश वाळुंज व उपस्थित लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
नुकतीच कोलकाता या ठिकाणी डॉक्टर महिलेची निर्घृण हत्या केली, अत्याचार केले आणि नंतर बदलापूर या ठिकाणी देखील एका चिमुकल्या मुलीवरती जो अत्याचार झालाय याचा निषेध करण्यासाठी अण्णापूरचे सामाजिक कार्यकर्ते शिरूरचे निलेश वाळुंज या ठिकाणी एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसले होते. आत्ताच त्यांचं उपोषण तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी सोडलंय आणि त्यांनी या ठिकाणी एक मुंडन करून शासनाचा निषेध व्यक्त केलाय. त्यांच्या बऱ्याच भावना आहेत आणि त्या भावना ज्या आहेत त्यांनी आता व्यक्त केल्या की हाकेच्या अंतरावरती पोलीस प्रशासन आहे, डीवायसी साहेब इथे येऊन गेले, त्यांना इथे यायला वेळ नव्हता. नेमक्या त्यांच्या भावना आहेत त्या आपण जाणून घेऊयात. निलेश भाऊ, तुम्हाला जे हे मुंडन करण्याची वेळ आली, काय भावना आहे तुमच्या?
की देशभरात सध्या दोन घटना प्रचंड गाजत आहेत. एक कोलकातामधील महिला डॉक्टरवरती झालेला अन्याय आणि अत्याचार आणि हत्या. दुसरी घटना आपल्या महाराष्ट्रातली बदलापूरमधली. दोन्हीही घटना इतक्या गंभीर आहेत की दोनही ठिकाणी तुम्ही जर वृत्तपत्राची कात्रणं पाहिली तर अक्षरशः न्यायालयाने पोलीस यंत्रणेला दोन्ही म्हणजे अगदी महाराष्ट्रातल्याच नाही तर कोलकातामध्ये तेच झाले, न्यायालयाने फटकारलेले. काय म्हटलंय न्यायालयाने की प्रत्येक वेळेस नागरिक रस्त्यावर उतरल्यावरती किंवा नागरिकांनी त्याबाबत आवाज उठवल्यावरच तुम्ही त्यांच्या तक्रारींची दखल घेणार का किंवा चौकशी करणार का, हे न्यायालयाने म्हटलंय. न्यायालयावर हे म्हणायला लागले तरीही विचार करू शकता तुम्ही सर्वसामान्य नागरिकांची तिथे काय व्यथा असेल. अर्थातच पोलीस प्रशासनाचा मी आदर करतो, मी सर्वच पोलिसांना किंवा प्रशासनाला वाईट म्हणत नाही, परंतु यंत्रणेमध्ये जे असे काही आहेत की त्यांना अजिबात जनतेच्या प्रश्नांबाबत गांभीर्य नाही, तर त्या अशा प्रवृत्तींचा मी निषेध नक्कीच करतो. कारण आजची घटना मगाशी महिलांनी माझ्यापाशी काही भावना व्यक्त केल्या होत्या की जवळ हाकेच्या अंतरावर पोलीस ठाणे, हाकेच्या अंतरावर इथे जवळ पोलीस उपविभागीय अधिकारी अर्थात DYSP बसतात, यांना इथे येऊन महिलांच्या भावना जाणून घ्यायला वेळ नसेल तर यांच्या दारात गेल्यावरती हे काय समजून घेणार आहेत नागरिकांना. माझ्या आंदोलनादरम्यान मला एका नागरिकाने सांगितलं की इथे एक घटना घडली 2 दिवसापूर्वी, एका महिलेला न्याय भेटत नव्हता तर तिने अंगावरती पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. माझे हात जोडून विनंती आहे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आणि माननीय पोलीस महासंचालकांना सुद्धा की साहेब ह्या घटनेकडे गांभीर्याने लक्ष द्या. पोलीस प्रशासनामध्ये जे कोणी असे दुर्लक्षितपणाने वागणारे असतील यांच्यावरती अशा घटनांनी फक्त निलंबनाची कारवाई नको आहे आम्हाला, तर हे बडतर्फ झाले पाहिजे आणि बडतर्फ होऊन यांच्यावरती फौजदारी कारवाई सुद्धा झाले पाहिजे, जेणेकरून पोलीस प्रशासनामध्ये जे चांगलं काम करणारे जे अधिकारी कर्मचारी आहेत यांची प्रतिमा मलिन होणार नाही, पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होणार नाही. मी ह्या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आणि आज स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळवायलाही आंदोलन करावं लागली आणि आज आपल्यावर अन्याय होता तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागतात. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आपले राज्यकर्ते चांगली व्यवस्था निर्माण करू शकले नाही. सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना न्याय मिळण्यासाठी जर हे चांगली व्यवस्था निर्माण करू शकले नसतील तर याचा मी निषेध करतो. धन्यवाद.
ऍक्च्युली ह्या घटनेचा जर सुरुवातीला आम्ही निषेध व्यक्त करतो की निलेश भाऊंना अत्याचारासाठी, महिलेच्या अत्याचारासाठी उपोषणाला बसावं लागतं, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. ऍक्च्युली महिलांनी ह्याच्यावर तुम्ही तुमच्याच्याने होत नाही तर आमच्याकडे द्या त्या आरोपीला, आम्ही आमच्या पद्धतीने त्याला काय शिक्षा द्यायची ती देतो. ऍक्च्युली तुम्ही योजनेचे लालच देता, ह्या लालचेचा आम्हाला काही उपयोग नाही. ऍक्च्युली नको आम्हाला तुमची भिक्षा, आम्हाला हवी सुरक्षा. आम्हाला सुरक्षतेची गरज आहे, आम्हाला तुमची भिक्षेची गरज नाही. आज कलकत्ता, त्याच्यानंतर कलकत्त्याच्या नंतर लगेच बदलापूरची घटना झाली. बदलापूरच्या घटनेला जर आवाज उठवला म्हणून तुम्ही 10 तासांनी ती जर घेणार असेल नोंद त्याची, ती अगोदर घ्यायला हवी होती. जेव्हा आंदोलन करणार तेव्हा तुम्ही शासन जागा होतं. याच्यासारखी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे. आमचा महिलांचा जाहीर निषेध आहे. मी आधार छाया फाउंडेशनकडनं जाहीर निषेध व्यक्त करते.
मला सांगायलाही लाज वाटते की एवढ्याशा चिमुकल्यांवरती अत्याचार होत आहेत आपल्या देशामध्ये. आपला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी न्यायव्यवस्था होती ती न्यायव्यवस्था आपल्याला आता परत भारतात आणण्याची खूप गरज आहे. शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था फक्त पुस्तकातच ठेवू नका, तर ती अवलंबित आणा आणि आपल्याला न्याय मिळवून द्या. प्रत्येक महिलेला न्याय पाहिजे, प्रत्येक मुलीला न्याय पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवरायांचे शासन महिलांना आता खरंच गरज आहे. आताची तरुण पिढी पाहतो आपण, सर्व ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जयंती साजऱ्या करतात, इतर महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करतात, परंतु त्यांचं आचरण नाहीये.
तर मला एक सर्व तरुणांना सांगू इच्छिते की अशा ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस आपण शिवाजी महाराजांचे विचार हे कृतीत आणायला पाहिजे. कारण का आपण एक शिवरायांच्या देशामध्ये राहतो आणि सरकार म्हणतं की बेटी बचाओ बेटी पढाओ, पण कसं करणार? कारण का आजकाल सामान्य जे आहे ग्रामीण भागातल्या महिला त्यांना सुद्धा प्रश्न पडतो की अशा घटना जर शहरामध्ये घडतात तर ग्रामीण भागामध्ये याचं कुठंच म्हणजे ह्या घटना समोर सुद्धा येत नाही. तर महिलांमध्ये भीतीचं वातावरण खरंच झालेलं आहे. छोट्या मुली आहे तर संरक्षण पाहिजे. आम्हाला महिलांना भिक्षा नको, कोणती योजना नको, परंतु महिला सुरक्षा हवी आहे. शासनाला हीच विनंती आहे आणि या घटनेचा जाहीर असा निषेध मी माझ्या रामली महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने करते.